नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. करवीर निवासिनी श्री अंबाबाईची सजली भुवनेश्वरी रूपात पूजा. पाऊस असूनही दर्शनासाठी भाविकांची वाढती गर्दी. Kolhapur सह संपूर्ण महाराष्ट्रात पावसाची हजेरी. ढगाळ हवामानासह पावसाची रिपरिप. पुढील तीन दिवस Kolhapur ला येलो अलर्ट. महापालिकेची अनास्था. वृक्षारोपणासाठी आणलेली तीन हजारापेक्षा अधिक रोपं महावीर उद्यानात पडून महापालिकेचा निधी वाया, शिवाय वृक्ष संवर्धनाबाबत उद्यान विभागाची बेफिकिरी. फोर्ट टुरिझम अंतर्गत राज्यातील पंच्याहत्तर किल्ल्यांचा सर्वांगीण विकास करणार. नमो पर्यटन सुविधा केंद्र सुरू होणार, नामदार शंभूराज देसाई यांची माहिती. आणि पूरग्रस्तांसाठी आमदार अमल mahadik यांचा मदतीचा हात. स्वखर्चातून सोलापूरमधील पंधराशे कुटुंबांना दिलं जीवनावश्यक साहित्याचं किट.